यंगस्टार ट्रस्ट अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आयोजित उत्साह, पवित्रता, निरागसता, मराठी संस्कार तसेच भारतीय संस्कृती जतन करणारी नवविवाहितांची महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य दिव्य मंगळागौर स्पर्धा साजरी करण्यात आली. यावेळी आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील, नेहा पाटील उपस्थित होते. यंगस्टार ट्रस्ट समन्वयक आजीव पाटील यांच्या समन्वयातून कैलासवासी विद्या दयानंद पाटील आणि कैलासवासी भारती प्रदीप देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. नवविवाहित मुली जाणत्या संसारिक बहिणी विवा कॉलेजला आपले माहेर समजून नऊवारी लुगडे, नाकात नथ आणि पारंपरिक दागिने घालून सर्वजणी या खेळात सहभागी झाल्या होत्या. यावेळी भरघोस प्रतिसादात अनेक वन्समोर मिळवत मंगळागौर स्पर्धा सादर करण्यात आली. या मंगळागौर स्पर्धेचे हे 20वे वर्ष असून परीक्षक म्हणून प्रशांत हरिश्चंद्र बाफलेकर, सारिका मकरंद सावे यांनी काम पाहिले. पारितोषिक वितरण समारंभ संघटक सचिव माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक आजीव पाटील, समाजसेविका श्रीमती प्रणिता पंकज ठाकूर, समाजसेवक किरण ठाकूर, माजी नगरसेवक हार्दिक राऊत, माजी नगरसेविका सुरेखा कुरकुरे, रीटा सुरवैया, चिरायू चौधरी, मिनल पाटील, परीक्षक प्रशांत हरिश्चंद्र बाफलेकर, श्रीमती सारिका मकरंद सावे यांच्या हस्ते संपन्न झाला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पवार, मिलिंद पोक्षे, मुग्धा लेले, भूषण चुरी, तानाजी पाटील यांनी सहकार्य केले. प्रथम पारितोषिक शिवकन्या चिंचपोकळी, द्वितीय पारितोषिक शिवकन्या बोरीवली काजूपाडा, तृतीय पारितोषिक जिजाऊ मंगळागौर यांना मिळाले असून उत्तेजनार्थ बक्षीस आदिशक्ती खेळ मंगळागौर आणि श्री स्वामी समर्थ बोळींज, तसेच खास पारितोषिक flickering queens, stepping queens, Gauri Sakhi यांनी मिळवले आहे. प्रतिनिधी Govardhan Bihade, NTV news Marathi, Vasai, Palghar.